नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण आलेलो आहे. दादा, तुमचं नाव काय?
योगेश अनिल लांडे.
योगेश भाऊ लांडे यांच्या शेतामध्ये. तर यांनी बिबखेडा या ठिकाणी, तहसील रिसोड, जिल्हा वाशिम. तर यांनी या हळदीला मागच्या 20 दिवस पहिले सुडो मोनास फ्लोरिसन्स नावाच्या बॅक्टेरिया आहेत, ज्या की कॅनबोसिस कंपनीच्या येतात, आणि मिलेस्टिन के नावाचं म्हणजे बॅसिलस सबटिलिस नावाचं प्रोडक्ट आहे त्यांचे, जे की कॅनबोसिसचंच आहे, ते त्यांनी स्प्रे केलं होतं. तर दादा, आपल्याला अनुभव कसा मिळालेला आहे याचा?
करपा कमी आला याच्यावर. प्रमाण करप्याचं कमी झालं आणि कांडी वाढून राहिली.
हां हां म्हणजे हे स्पेशल फवारणी तुम्हाला करप्यासाठीच दिली होती.
करपे.
आणि दादा, आता नेक्स्ट ड्रिचिंग, मागची ड्रिचिंग कोणती झालेली तुमची याला?
याला युरिया टाकेले आणि DAPचा.
वर खताची. हां हां म्हणजे ड्रिपनं सोडलं का दाणेदार? ड्रिपने पाणी करून. आणि आता दादा, तुमची कांडी मी बघितलेली आहे, थोडी छोटी आहे. तिला आपण लांबवण्यासाठी फॉस्फरसच्या ज्या बॅक्टेरिया असतात, ज्या की फॉस्फेट नावाने येतात कॅनबेसिस कंपनीच्या, त्या देणार आहोत. आणि त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही चांगल्या ब्रँडचं, जसं की ICL झालं, IGL झालं, महाफीड, महाधन किंवा अन्य इतर प्रिव्ही वगैरे असं लिक्विडमधलं सुद्धा घेऊ शकता तुम्ही. 13-40-13 घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर फॉस्फरसचे बॅक्टेरिया आणि त्याच्याबरोबर तुम्ही जे आपलं कॅनव्हासिस कंपनीचा कॉम्बॅट नावाने ट्रायकोडर्मा येतो, तो सुद्धा त्याच्यासोबत कॉम्पेटेबल आहे, त्या खतासोबत आणि त्या औषधासोबत. तर ते तुम्ही सोडून जास्तीत जास्त उत्पन्नात तुमची जी कांडी आहे, ती कांडी लांबवायची ही स्टेज आहे, ती लांबवू शकता. तर तुम्हाला सुद्धा शेतकरी बांधवांना अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद दादा.